नमस्कार, मी Umesh Patil. मित्रांनो, कशात तुम्ही सर्व मजेत? तुमच्या कोंबड्या सर्वांच्या मजेत आहेत ना? तर मित्रांनो, मजेतच पाहिजेत. मित्रांनो, सध्या भरपूर ठिकाणी CRD किंवा व्हायरल ह्या सर्व गोष्टी चालू आहेत, त्यामुळे बाहेरचं पक्षी तुम्ही अजिबात घेऊ नका. तुम्हाला घरच्या घरी किंवा मग एकाच ठिकाणून जर सगळ्या पॅन्स भेटत असेल तर तुम्ही नक्की घ्या. तर मित्रांनो, आपलं शेड पूर्ण झालं आहे, आपलं कुक्कुटपालन चालू झालं आहे. आता कोंबड्यांना आपण स्टेप बाय स्टेप आपण इकडे कोंबड्या भरायला सुरुवात केलेली आहे. आपल्या जे जे फार्म आहेत त्या फार्ममधून आपण 200-200च्या आता परत पुन्हा 1-2 दिवसांनी पुन्हा 300 पक्षी येणार आहेत. तर आता एवढा पक्षी आल्यावर त्याला बसण्यासाठी जागा कशी करणार, तर यासाठी आपण भरपूर असं चांगलं असं नियोजन केलं आहे. तर आपला जो शेड आहे तो सध्या 34 बाय 18चा ह्या हिशोबाने शेड आहे आणि त्याच्यामध्ये प्रॉपर असं बसण्यासाठी आपण काय काय गोष्टी केल्यात जेणेकरून आपल्या पक्षाची क्वालिटी चांगली राहणार आहे, आपली पक्षी एकमेकाला पंख जे उपसतात ते मग उपसणार नाही आणि कमी जागेमध्ये जास्त पक्षी कसे बसतील ते ह्यासाठी आपण पूर्ण असा पर्याय आपण केलेला आहे आणि कशा पद्धतीने आपण शेडमध्ये बसण्यासाठी त्यांना नियोजन करू शकतो, तर हे पूर्ण प्रॅक्टिकल तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. नाही नाही लगेगा, रहने दो. आहे. तर आता तुम्हाला दाखवतोय तर रात्री बसण्यासाठी आपण पक्ष्यांना काय नियोजन केले. तर ह्या पद्धतीने पूर्ण काम चालू आहे.
कहाँ रखेंगे उसको भंगार?
तर ह्या पद्धतीने आपण 0.75 इंचाचा पाईप घेतलाय, इकडे 1.5 इंचाचा पाईप लावलाय आणि पूर्ण असं सपोर्ट दिलाय.
कुछ काम क्या करेगा? हाँ, मार दो ना यार,
तर ह्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण आपण असं नियोजन केलंय, म्हणजे एक प्रकारचं स्टेडियम आपण तयार केलंय.
टुकड़ा है। 2 3 4 2 3 4
आणि इकडे तूस वगैरे टाकून पूर्ण असं आपण गोष्टी केलेल्या आहेत. तर ह्या तुम्ही व्हिडिओ तुम्ही बघितलाच आणि तिकडे जे आहेत ते आपल्या कोंबड्याला अंडी देण्यासाठी आपण नियोजन केलं आहे. त्याचबरोबर इकडे आपल्याला तेलाचे डबे लावायचे आहेत, इकडे तेलाचे डबे लावू शकतो, इकडे लावू शकतो, सगळीकडे आपण तेलाचे डबे लावू शकतो. आणि ह्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण आपण नियोजन मित्रांनो केले. आता इकडे भरपूर अशा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला ह्या गोष्टी आपण केलेल्या आहेत.
खराब दिखेगा, मजबूत तो रहेगा। क्या हो हिलेगा तो नहीं लेकिन नहीं करेगा।
आणि व्हेंटिलेशनसाठी आपण काय करणार आहेत की दोन एक्झॉस्ट, मोठे मोठे एक्झॉस्ट लावायचे आहेत, एक तिकडे लावायचा आणि एक ह्या विंडोला लावायचा, जेणेकरून प्रॉपर असं एक्झॉस्ट होणार आहे. कारण हा गाईचा गोठा होता आणि गाईच्या गोठ्यामुळं आपल्याला ह्या सर्व गोष्टी करता नाही येणार. आता पूर्ण पॅक शेड आहे, पण ह्यासाठी एक्झॉस्ट लावायचा. एक्झॉस्ट लावून बघायचं, नाही झालं तर इथून पूर्णच्या पूर्ण ही भिंत तिथपर्यंत पूर्ण ओपन करायची आणि इकडे आपल्याला जाळी लावून घ्यायची. तर ह्या पद्धतीने पूर्ण मित्रांनो नियोजन चालू आहे. आणि थोडं थोडं स्टेप बाय स्टेप करून आपल्याला पूर्णच्या पूर्ण ह्या गोष्टी प्रॉपर अशा करायच्या. आता इथे मग कसं आहे की आपल्याला थोडा एक 10-12 हजार रुपये खर्च झाला आहे, पण व्यवस्थित अशा मजबूत असं शेड झालं आहे ज्याच्यावर व्यवस्थित अशा कोंबड्या बसू शकतात, पिल्लं बसू शकतात. इकडे खाली बघत असाल तर पिल्लांना बसण्यासाठी सुद्धा आपण इकडे जुगाड केला आहे. म्हणजे एक महिन्यानंतर जी पुढची जी पिल्लं आहेत आपल्याला समजा सेल करायची नसतील तर आपण इथे ती आरामात ठेवू शकतो. या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण मित्रांनो नियोजन चालू आहे आणि सपोर्ट देण्याचं काम चालू आहे, जेणेकरून कुठल्याही पद्धतीने आपला शेड खाली यायला नको या हिशोबाने. तसं तर मजबूत आहे. आता एक माणूस 50 किलोचा माणूस वरती आरामात बसतोय म्हटल्यावर खूप असा मजबूत असा शेड आपलं झालेलं आहे. तर त्या हिशोबाने पूर्ण मित्रांनो नियोजन चालू आहे. आणि बघत असाल तर बाकीचा आपला पूर्णच्या पूर्ण इकडे पॅरेंट्स आपली क्वालिटी बघू शकता तुम्ही मित्रांनो, एक नंबर अशी आपली क्वालिटी आहे. आणि ही छोटी मोठी सगळी कलरफुल अशी उलट्या पिसामध्ये कोंबड्या कोंबड्या सर्व पूर्ण व्यवस्थित नियोजन चालू आहे. आपला राजहंस आहे ते आता एकटाच आहे, तर त्याला आपल्या नवीन फार्मवरून म्हणजे नवीन फार्ममध्ये आपल्या जुन्या फार्ममध्ये राजहंस आहेत ते तिकडे आणून टाकायला लागतील, जेणेकरून त्याला एक सपोर्ट भेटणार आहे. आणि बाकीचे पक्षी इकडे मस्तपैकी खातायत फिरतायत व्यवस्थित, या पद्धतीने नियोजन मित्रांनो चालू आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, स्टेप बाय स्टेप पूर्णच्या पूर्ण गोष्टी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला सर्वच्या सर्व गोष्टी ह्या माहीत पडणार आहेत. आणि एक सिरीज वाईज आपण सर्व गोष्टी दाखवणार आहेत की आपण पक्षी कसे आणतो, शेड कसा बनवायचा, बनवल्यानंतर काही कुठल्या कुठल्या गोष्टी पाहिजेत, ह्या पूर्ण प्रॅक्टिकल हे आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा प्रॉब्लेम तुमच्या कुक्कुटपालनामध्ये येणार नाही. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.